नाही, पावसामुळे कपडे वाळाना काहीच ना, बारीक बारीक पोर आहे नुसते दोन चार, एक हागलं की एक मुत तर एक बस सारखे दिवसभर पाण्यात बसेल राहते. एक तर सारखे कपडे वल्ले करून ठेवले, कपडे नाही राहिले पोराला घालायला, असं झालं एवढं ते मुतू मुतू आणि पाण्यानं आणि पावसानं नुसतं वल्लय, बाहेर वल्ल मध्ये वल्ल, कपडेच वाळून नाही राहिले. काय करावं या कपड्याला? हे बाबाला म्हणलं वरचा फॅन आणून द्याल, ते नाही त्याच्या डोक्यात, दुसरंच फक्त आली का चाल इकडं चाल इकडं चाल तिकडं. माणसाला वाटतं का आणलं बाई. एक तुला दोन चार पोरं काढून त्यांचंच करायला मला दिवसभर जातो अख्खा. आणि ते झालं का परत नाही नाही दे मला हे दे मला ते, त्याच्यात सगळं हातात द्यावं लागत, टावेल हातात, अंडरपॅन्ट हातात, एवढं करून बी आणखीन मायावरच वैताग आणला नुसत्या पोरायला नाही माणसाला. कायच करावं तरी, रात्रंदिवस काम आहे म्हणायला, रात्रंदिवस काम आहे.
कायच लई चालली घरामध्ये बडबड तुझी, काय आहे का नाही ते?
अहो मी तुम्हाला काय म्हणले, कपडे वाळा ना वरचा फॅन आणून द्या म्हणलं. तुला ते दोन चार पोरं काढून त्यांचे कपडे एक तर दिवस दिवसभर पाण्यात बसेल राहत.
बस दे ग. पोरं बाहेर गेल्याशिवाय आपलंही होणार नाही ना.
हा बसू दे. म्हणजे काय होणार नाही?
सारखे पोरं घरात, सारखे पोरं घरात, तर तू पोरं जाऊन देत नाही ना.
अहो त्याची शेमडा मेमडा त्याला दवाखान्यात न्यावं लागल.
ज्याला पुसायचे पुसून लोक सांपडत, तुला काय नाही सांपडत अरे एवढं.
हा हे पावसामुळे बाबर किती चिडचिड झाली. हा?
मी काय म्हणतोय ते पाय आधी नको.
आता काय तुमचं?
नको लय तो वाटाळा चालू देऊ.
मी ना आज काहीच नाही करणार, मला वैताग आला.
काय करायचं नाही म्हणजे?
मग काय तुमचं रोज तेच आहे, रोज तेच आहे.
हा? रात्री ना, रात्री मावलं व्यवस्थित झालं नाही, मग सकाळी ना मला एवढं खास मोड आला नाही, आता मला करून दे.
आता आता हे टाइम आहे का? मी आत्ताच मग कामावरला नाही तर बसले मी.
मग काय अडचण आहे तुला?
सगळे कपडे कुपडे वल्ले सकाळचे, 3 टाइम झाले तुमच्या आंघोळीच्या.
ते वाहू दे, मग जर जाऊ तर आंघोळच करायला लागते ना.
मग 3 टाइम झाले ना आता.
मग वाहू दे ना, अजून चार टाइम होऊन दे ना, का काय आपण काय कोण उष्ण आणलं का?
एक तर पाणी नाही नळाला, आपण नळाला पाणी नाही.
का उष्ण आणलं कोणतं?
काय उसनं नाही का? तुमच्याच घरात आहे, तुमचीच बायको आहे, तुमचंच घर आहे, पण नळाला पाणी आहे का 3 दिवसापासून?
मग नसलं तर नसलं ते पाणी आहे का?
मग पाणी काय ना का आंघोळी काय ना करायची?
बरं मी काय म्हणतो, तर टाइमपास नको करू, मला लय आता मूड आलाय
कायच मूड आला?
करायचा.
अहो सकाळीच केलं ना, सकाळी केलं ना.
हं? मी अजून काय आता करायची?
नाही का बाई आता नाही.
येड्या न करू, येड्याने करू नको, तुला सांगतो.
नाही हो आता नाही. किती तुम्हाला तेवढा धंदा आहे उठली.
मावाला एकदा मूड गेला ना, मग मला परत तो मूड येत नाही. एकदा मूड आला ना,
बरं मला सांग, तुमच्या मुलाला काय टाइम आहे का? सकाळी येतो, संध्याकाळी येतो, दुपारा येतो. हा
जर नाही केलं ना मावाला असं लगेच कापड.
आवरत होती तरी तुमचा मूड आला, तुम्हाला तिथून आणलं वडील.
आता मग येणारच.
ते काय नाही बाई आता माझ्याकडून.
जेव्हा मूड आला तेव्हा तो मला करून द्यायला पाहिजे.
हो, आता का नवीन राहिलो का आपण? हा.
तुला काय करायचं नाही म्हणून जुनं?
लग्न होऊन आपल्याला सहा पोरं झाली.
वाहू दे, अजून 10 होऊ दे.
हा, होऊन दे म्हणजे मी का बकरी दिसते का तुम्हाला?
सगळे अंगणवाडीच आपली तयार करू, तो नको लोड घेऊ, पण मला आता मूड आलाय नाही.
नाही ग बाई, माझ्याकडून नाही होत आता.
हं?
तुमचं कवा झालं का हात धरला का चाल घरात, हात धरला का चाल घरात. का नवीन नाव? आता वय झालं, तीन टाइम पहिले करत होते ना, आता दोनच टाइम करायचं, कधी कधी नाही करायचं, कधी एकच टाइम करायचं.
लग्नाच्या आधी मी चार चार टाइम करत होतो.
हा.
चार टाइम.
हा, म्हणूनच तुमची तब्येत अशी होईल होती. तरी मी म्हणलं हा माणूस कोण असा होता.
हा मला ना ते आवडत नाही असं ते.
असं या एवढं करू नये माणसाना.
टाइमपास नको राहिले.
तुम्ही मग आता जेवण आहे, आता कळत नाही तुम्हाला, म्हातारपणी कळण कसे हे होते.
हं? हं. आता जर केलं ना तर मग म्हातारपणा काम येते.
हा. काय काम आहे?
हा.
हे पोरं.
हा, आणि आता जर मग आता जर कसर केली करायची, मग म्हातारा पोत मी जगत आहे नाही.
अहो, कुठं मरायला लागले तुम्ही? हा, करता येईल ना मग.
लवकर हा म्हणते आतमध्ये चालले.
हा.
आतमध्ये गोष्ट चाललंय ती.
काय आठवण चाल?
लवकर तयारी कर.
जावं तिकडं, आज नाही.
हं?
जा, तुमचं रोजच आहे ते.
या काय करते तू अशी?
अहो, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम मी अर्धी नाही राहिले माहिती का?
मारते नाही राहील मी.
मला लग्न झालं तेव्हा काय तब्येत होती माई?
त्या टायमाला ते तुझ्या लय माहिती, महापुरा कटाळाच नाही, महापुरा काय कामाचा कटाळा नाही. आता काय कटाळा करते तू?
का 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 म्हणजे दिवसातून तीन तीन चार चार वार तेच काम हे पाहिलं.
जाऊ दे.
आहे का?
जाऊ दे आटे, त्यांना काय कळत आटे.
कस काय कळत नाही?
हा.
पोर आहे ते सगळं कळत त्यांना.
हा, त्याच्या लागलं तुला टाकून.
मग पोरं जोड टाकू.
हा.
अहो, तुम्हाला काही वाटत नाही?
आपलं व्यवस्थ करू.
हा, जा तिकडं.
या टायमाला करू मी.
नाही हो, नाही, जा बरं, आज नाही.
हा.
नाही, आज नाही होणार.
नाही, मी तर सोडणार नाही आज, मला तर इंटरेस्ट आला.
कस काय सोडणार नाही?
हं.
मी येणारच नाही आज माग.
मग उद्या टेकी का जाऊन केलं, मग तुला राग येतो.
कस काय जायचं तुमच्या तिथलं? हा? ती का बायको आहे का तुमची?
मग आता हं?
ती बायको आहे?
मग माय बायको.
मग आता केलं, मग तुम्ही रात्री करणार नाही का? मग रात्री तर लागतच.
मग मग मला हाऊस आलेलाच करतो मी.
हा, रात्री.
बरं, रात्री जर नाही केलं ना, मी तर झोपणारच नाही रात्रभर, सारखं उलटा पालटा पडत राहतो.
अहो, मग तुम्हाला रात्र कळणार, दिवस कळणार, तुमचं कधी उठले का चालले? हा, उठला का चाल घरात, उठलं का चाल घरात.
जर रात्री जर नाही केलं ना, आम्हा दोघांना झोप येत नाही.
म्हणजे?
दोघांना झोप येत नाही.
कोण दोघाला?
मी उठून बसतो आणि ते उठून बसते.
तुमचं ना मला लय कंटाळा आला. मी आला तर तुम्ही असं ताण दिला आणि माहेर चालले जाईल बरं का.
थोडा
माही पोरं घेऊन मग राहा एकटेच.
चाल माहेर, मी सुद्धा येतो तिकडं.
का आला?
हा, सासूला काय करतो मग.
हा, बरे ना, सासू देखत करते.
हा, तो नाही केलं करून दिलं, मी सासूला करीन.
अहो, सारी इज्जत घातली तुम्ही, मी माहिती तरी.
हा, सासूला म्हणे मला करून देतो.
दिवाळी टायमाला गेलो तिथं 2 दिवस होते, सारखं मागं चिंटत होती माया.
अरे मग बाहेर मला काय?
हा, कधी बी दे मला करून दे, चल चल मला दे करून. अहो, काय ती बाय माय माझी म्हणे काय म्हणे पाहून असं बावचळणी करू राहिला म्हणे.
मला करायचा मूड आलं, मी करतोच.
आता नाही जमणार मा.
हा, फक्त रविवारच्या दिवशी करीत नाही मी, इतर दिवशी तुला साती वार करणार नाही आम्हाला.
रविवारी काय होतं?
नाही, रविवारचा उपास राहतो.
असंच म्हणते तुम्ही.
हा, रविवारचा उपास आहे.
हा, उपास झाला.
रविवारचं सुट्टी नाही का राहते?
रविवारी सकाळपासून दात खाऊन बिल आता. नाही नाही, आज मी घरीच आहे, मला काहीच काम नाही, आज मी मोकळाच आहे. हा.
पण तू टाइमपास तर करू ना.
कपडे घालायचे सुध राहते तुम्हाला?
तू टाइमपास करू नको.
नाही हो, आता नाही तर तुम्ही जा बरं, मला सांग.
इकडे इकडे तू येड्यावर नाही का करतो? येळ व्हायचा नाही.
मला सांग.
येळ व्हायचा नाही, चल.
म्हणजे येळ झालं म्हणजे?
हा. माझं जाऊ जाऊ मोठाचं पाणी करते, मोठाचं पाणी करते.
नाही सांगा, तुमचं मूड कवा नाही येत, कवा येतो?
करून दे रे मला फार कधी, चल.
मग याच्यावरून फार कधी करू तुम्ही?
फार कधी येते मा राजीनामा डायरेक्ट. तुझ्या शिवलं की ज्या गावाच्या दोन बायका कोणी आणली म्हणजे त्या दोनाचं काय मला कसं रे का?
मग एक रात्री एक दिवसा.
हा, एक दिवसात करून दिले.
हा. अहो, ज्ञानाची नाही तर मनाची तर झाडा, चार चार पोर आहे, मला म्हणते तुला फार कधी ती. हा.
मग तू ऐकत नाही ना मावलं.
मग रात्री दिवस तेच का मग?
तुला काय करायचं?
माझ्याकडून नाही म्हणणार आता.
हा, मग लग्न का करता केले?
हा, मग कशी फारकत द्याल तुम्ही मला पाहिजे.
लग्न का कर लग्न का करता केले?
काय करता म्हणजे एवढंच का, दुसरं काहीच नाही का?
हा हा, जरी नाही केलं तर मला चक्कर येते लगेच.
हा.
चक्कर येते, आंबा कापर होतो अंगाचा लगेच.
रोज असंच म्हणते.
हा, कापार कापार उठतो मा कापारा.
काय नाही, आता नाही, तुम्ही जा. तुमचं रोज तेच झालं आता. मला धड काही काम करून देत नाही.
चाल चाल, नको येड्यावानी करू, चाल.
नाही हो.
चाल येड्यावानी.
नाही, मी नाही येणार.
चाल ना माग बहिणाशी.
मी नाही येणार मला ना, तुम्ही जा.
फटकट टाकी बघा.
हा.
फटकट टाकी ना का?
मला जा तिकडे बस, टाकते ना पटकन.
हा. हा, मग तुला माहिती कसं टाकी?
कसं टाकी ते पाहिजे ना मी. हा, म्हणजे तुमचं मूड आला मग मी काय इकडे तयारच राहायचं का?
मग इकडे काय काय तुला ना लागून मी मरून जाईल इकडं.
हा, मरून जायचं, जा, मरून जायचं. वा इकडे तुम्ही.
तू हं? गपची तयारी कर.
नाही हो.
पटकन तयारी कर.
नाही, मी नाही करणार, मला जाऊ दे.
दोन गाड.
हा.
दोन गाड लगेच करता येईल.
नाही नाही, मला जायचंय.
तू काय येणार काय करतो?
नाही हो, जाऊ दे मला. तुमचं काय उठलं सुटलं का द्यायचे, उठलं सुटलं का द्यायचे, रोजच झालं. एका दिवसाचं आहे का तुमचं?
बरं मी काय म्हणतो, नको येड्यावानी करू.
काय येडे झाले का तुम्ही?
हा?
येडे झाले? अहो, दिवसा दुपार तास तर पाहा जा.
काय बरं मी एवढा खर्च करू काय?
तुम्हाला कळत नाही का काही? अहो, दुपार आहे, कोणी येतं कोणी जात.
बरं चल.
आता काय?
तू नाही ना करून देत.
हा, मग येत.
माझं काय?
हे दार उघड आहे, कोणी येईन कोणी पाहिन.
अरे तुला लाज वाटे माहिती मला तुझ्या काहीतरी.
काय?
हा.
मी काय केलं?
हा, जेव्हा तो बाहेर निघाल का फेकली मा पुढं, बाहेर निघाल फेकली मा पुढं, आणा हे आणा ते आणा हे ते आणा ते सगळं आणायला मी.
हा.
आणि जेव्हा माल मोडायला मग तू देत ते करून.
अहो, सकाळी करता दुपारी करता तरी म्हणता का देत.
सकाळी व्यवस्थित मावा लावतो करून दिले म्हणून मला आता हौस आली, मूड आलं.
सकाळी पोट भरलं नाही का तुमचं? हा.
हाय का याच्यामध्ये खापा ठेवून गेले नाही.
मी काय?
तुला सकाळ दर रविवार तर तुला पिशा पिशा भरून आणतो, म्हणजे कोणा करता तू माझ्या जीवाला नाही मग काला बायको ती?
तुम्ही काय करता?
हं?
वाऱ्याकडे तोंड आहे का तुमचं?
हा?
तुमचं वाऱ्याकडे तोंड आहे?
अगं मला जेवणाचा मूड आलाय, जेवणाचा.
जेवणाचा?
हा, जेवण करून दे म्हणते मला.
आणि मग तुम्ही काय म्हणते माग चाल इकडे चाल?
माग त्याने का तो खारकन खोबरं देतो दळून देतो.
लाडू.
लाडू.
आपण सकाळी तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या ना, बाजरीच्या भाकरी, मेथीची भाजी, ती काय झाली?
तुला माहिती ना मावला ते नळ भरले खाल्लं का बळाबळ जातं मागे जाऊन.
काय सांगायचं ना मला मेथीची भाजी नको करू, मला वरण कर, भात कर.
मग मी तर तोंडालाच खातो का काय दुसरं कोण खातो कुठं?
मग काय म्हणते मला मूड आला, मूड आला सारखा.
अगं जेवणाचा मूड आलाय मला.
जेवणाला कोण मूड म्हणतं का?
मग.
पहिल्यापासून तीन तीन चार चार टाइम खाते तर पोट भरा ना तुमचं.
अरे मावलं ते पोट का जाते, किती खाल्लं का ते खाली जातं, किती खाल्लं का खाली जातं.
आता तुम्हाला असं होतं ना, मी आता तुम्हाला लाडू करून ठेवते, तुम्ही कधी आले का ते खात जा. असं मला म्हणत ना जाऊ, चाल मला मूड आला.
लाडू असे
मग मला डायरेक्ट सांगायचं ना, मी दुसरंच समजत होते, मी किती वाईट लागले.
नाही ते काय मला अक्कल आहे का नाही?
मी म्हणले बाबा चार चार पोरं काढून ठेवले तर चाल माग चाल माग.
अरे ये झाली हेच कमी व्हायला लागत होती, मी त्याच्यात किती पैसे धरले आता.
हा, मी तेच तुम्हाला, तुम्ही सुधारले होते ना, आता कोण असं?
मला मूड जेवणाचा आलता.
हा बाई, बरं चाला मग आता आहे ना तुम्ही जेवण करून घ्या.
हा तेच म्हणतो.
तुम्ही चार टाइम जेवा, पण असं म्हणत जा मला जेवायला दे म्हणून.
हा पण मग मी म्हणलो करून दे मला फक्त एवढं झालं जेवण करून दे म्हणलं मला, बाकीचं काय.
तुमच्या या बोलायला मोठं लय मोठा गोळ होतोय माहिती का?
चल जो पटकन करून दे.
मी आता तुम्हाला ना असे लाडू करून ठेवते बा मोठे मोठे, आले का खाऊन घ्यायचे.
चल चल. बरं बरं चल.
मला म्हणायचं नाही मूड आला म्हणून.
बरं बरं.
चला.